राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं बीड येथे शिवजयंतीच्या निमित्तानं स्वराज्य सप्ताहाचे आयोजन केले असल्याचे संयोजक डॉक्टर योगेश क्षीरसागर यांनी सांगितलं असून या निमित्ताने वक्तृत्व स्पर्धा, शिवरायांच्या जीवनावर आधारित रांगोळी स्पर्धा यासह इतर विविध कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. या वर्षीची शिवजयंती ही वेगवेगळ्या सामाजिक सांस्कृतिक उपक्रमांनी साजरी करणार असून यात बीडकरांनी उत्स्फूर्त सहभाग घ्यावा असं आवाहनही क्षीरसागर यांनी केलेलं आहे. या निमित्ताने बीड शहरामध्ये विविध उपक्रम आयोजित केले असून याचाही लाभ घ्यावा असेही त्यांनी म्हटले आहे.
यावर्षी शिवजयंती निमित्त सामाजिक उपक्रमांचे आयोजन केले, काय सांगाल?
यावर्षी शिवजयंतीनिमित्त स्वराज्य सप्ताह हा आठवड्याभराचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे आणि पक्षाकडनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याही तशा सूचना होत्या, त्यामुळं वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम हे बीड शहरामध्ये आपण आयोजित केलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून आज इथं रांगोळी स्पर्धा आणि त्यासोबतच वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि उद्या सकाळचं अभिवादन एकोणीस तारखेचं, त्यानंतर संध्याकाळी लेझिम लेझिमचं पथक आहे एकशे पंचवीस जणांचं, तर त्यांची कला तिथं सादर होईल. आणि मेटोराईट हा एक सिंगिंग ग्रुप आहे, त्यांच्यातर्फे शिवाजी महाराजांवर गाणे हे रॅप पद्धतीचे हे आपल्या बीडकरांच्या तरुण पिढीसाठी हा कार्यक्रम संध्याकाळी आठ वाजता बीडमध्ये होईल.